सईबाईंचा निष्प्राण हात शंभूबाळांच्या हातातून निसटला. तो मायाळू कृश हात मंचकावरच्या बिछायतीवर कसनुसा होऊन कोसळला. त्यांच्या ओठातील हताश तुळशीपत्र निसटून घरंगळत त्यांच्या गळ्यातील मंगळसूत्रावर ओघळले. महालात एकच आक्रोश उठला. चिरागदानाच्या काजळल्या ज्योती गुरफुटी थरथरल्या. भिंतीचे घडीव दगड शहारले. "आऊ, आऊ" म्हणून भेदरट हाक घालीत शंभूबाळांनी सईबाईंचा हात उचलून गदागदा हलवला. सगळा राणीवसा मंचकावर ओळंबून आक्रोशत आहे हे पाहून भांबावलेले शंभूबाळ "थोरल्या आऊ" म्हणत जिजाबाईंना एकदम बिलगले. धाराऊंनी बाळराजांना महालाबाहेर काढले. सरत्या पावसाला शिवाजीराजांचा भावगड ढासळला. एक मनोजागा जमलेला मनसुबा वाहून गेला. मळवट भरल्या सईबाई ना परतीच्या मोहिमेला निघून गेल्या. सईबाईंनी राजगडावर देह ठेवला ही खबर ऐकताच पापण्या मिटून जगदंब जगदंब म्हणत अपार वेदनेने राजांची छाती भरून आली. राजांनी छातीवर हात ठेवला. टाकोटाक ते प्रतापगडावरून राजगडी आले. त्यांच्या थोरल्या राणीच्या पेटत्या चितेबरोबर त्यांच्या एका सावळ्या भावूक मनसुब्याची चिता जळत होती. सईबाईंच्या कैक रूपांच्या ज्वाला फरफरत होत्या. फर्जंद शिवाजीराजे भोसले त्यांच्या दाहाने होरपळून निघत होते. तशा राजाच्या राणीवंशात तर आणखी राणीसाहेब होत्या. पण सईबाईत त्यांच्या मनाचा दिलगाव गुंतला होता. वीराला पहिल्याने कमरेला जडलेली तलवार आणि आपल्यासमोर बोहल्यावर चढलेली पहिली स्त्री विसरू म्हणता विसरता येत नाही. शब्दांना संकोच आणि डोळ्यांना संवाद अशी राजांची आणि सईबाईंची खानदानी मर्मजोड होती. भक्कम एटदार गडाला फेर धरून वळणदार माची असावी तसा तो राजस नातेबंध होता. सईबाईंच्या जाण्याने राजगडावरचे देव नवरात्राच्या घटात बसण्याऐवजी सुतकात पडले. सालीना हसरा होणारा दसरा दुखरा झाला. बजाजीमामांनी मायेने जावळ उतरलेल्या शंभूबाळांच्या मस्तकाचे सईच्यासाठी मुंडन केले. त्यांच्या पोरवयाची चर्या त्यामुळे पोरकी दिसू लागली. ती पाहून गलबलून आलेल्या जिजाऊंनी त्यांच्या निर्धाराच्या मायेने जवळ घेतले. आता जिजाऊंनीच त्यांची आऊ व्हायचे मनोमन ठरवून टाकले. भोसल्यांच्या तडा गेलेल्या साऱ्या तटबंदी सांधण्यासाठी जिजाऊ त्या घराण्यात आल्या होत्या. मुंडन झालेले बाळ शंभूंना जवळ घेऊन राजे आपल्या महालात मंचकावर बसले होते. त्यांचा एक हात शंभूच्या पाठीवरून आणि दुसरा हात छातीवरच्या माळेतील कवड्यावरून फिरत होता.
त्यांच्या मनाला एक बाजूने सईच्या आठवणींनी आणि दुसऱ्या बाजूला अफजलखानाच्या वाईतल्या तळाने वेढा टाकला होता. "आबा, आऊ कुठे गेल्या? " शंभूबाळांनी राजांना विचारले. त्या सवालाने राजे थरथरले. त्यांच्याजवळ काही काही जाब नव्हता. अत्यंत मायेने ते आपल्या बाळराजांना खांदा थोपटू लागले. त्यांच्या मनात हरभट ज्योतिषीबुवांचे बोल उसळी घेऊन फुटले. पुराणातील रुद्र जसा आप्तगणाकडून फसला तसाच योग या कुंडलीत दिसतो. शंभूकडे बघताना राजांच्या मनाची घालमेल झाली. एक विचित्र विचार त्यांना चाटून गेला. उपजलात आणि धाराऊचे दूत तुमच्या वाट्यास आले. पण पण हयातीच्या पहिल्या चालीलाच तुम्ही आप्तगणाकडून कसे फसले जाल याचा अंदाज काही ज्योतिषांना नाही आला. राजे शंभूंचा खांदा नुसता थोपटीत होते आणि नुसते थोपटीतच राहिले. मराठी दौलतीच्या उरावर अफजलखानाचे भय वाईत दबा धरून बसले होते. खानाने पांढऱ्यांना शिरवळात, खराट्यांना कऱ्हेच्या खोऱ्यात, जाधवांना सुपे परगण्यात, सिद्दी हिलालला पुणे प्रांतात आणि सैफखानाला तळकोकणात पेरून राजांना जखडबंद करून टाकण्याचा कावेबाज डाव टाकला होता. ही तमाम कोंडी अंगावर घेऊन राजगडावर ठाण ठेवणे हिसाबी नव्हते. त्यासाठी खानाच्या वाईच्या तळाशी बगल धरून दाटलेले जावळीचे कुबलखोरे राजांनी केव्हाच हेरून ठेवले होते. प्रसंग पडला तर त्या खोऱ्यातील प्रतापगडाच्या शिडीवरून मावळतीकडून त्यांना हिसाब सिताब आणि सलामत कोकणपट्टी उतरता येणे शक्य होते. रानसावजाचा धडक त्यांच्यापासून दूरच्या फासल्यावर राहून कधीच हुकविता येत नाही. त्यासाठी त्याच्या अंगलटीला घासूनच हूल भरावी लागते. राजांनी वाईजवळ प्रतापगडाकडेच कूच व्हायचा मनसुबा धरला. या बेतात आता पालट झाला असता तर तो केवळ माँसाहेबांमुळेच. नुकत्याच सुनबाई गेल्या असताना कुसव्याची एकुलती एक यादगीर असलेल्या राजांना निरोपाच्या दही कवड्या जिजाबाई देतील की काय या कल्लोळ माजलेल्या त्या माऊलीच्या काळजात थांबवण्यासाठी त्यांनी मायेचा पायगोवा घातला तर ते सारेच टाळण्यासाठी राजगड सोडताना आऊसाहेब भेटीसाठी न येत तसेच करावे, असा सल्ला खुद्द राजांनीच जिजाऊंच्या खाजगीच्या कारभाऱ्यांना दिला. तो देताना त्यांचा हात गळ्यातील माळेच्या कवड्यांवरून थरथरत फिरला. मनात विचारांच्या कवड्यांनी कितीतरी डाव टाकले. आणि जर खानाच्या मोहिमेतून परतीची वाट आम्हास नाहीच दिसली तर?
तर सईच्या जात्या पायाचे ठसे आम्हास पुढच्या दौडीचा माग देतील आणि माँसाहेब आमच्या नावानं जगदंबेच्या भंडाऱ्याची चिमट शंभूबाळांच्या कपाळी भरून खाशा श्रीच्या राज्याची बेलरोटी उचलतील. भवानीनं तेवढं फळ त्यांच्या चिमटीत भरलं आहे. पण आमचे शंभूबाळ तो भंडारा पेलतील? मातेवेगळा पोरका दिसणारा अश्राप जीव तो. छे! भोसला आणि पोरका? होणं नाही. आमच्या महाराजसाहेबांना पोरपणीच घोड्यावर मांड घ्यावी लागली. आम्हीसुद्धा तसेच पुण्याच्या बरड जहागिरीत दाखल झालो. प्रसंग पडला तर त्याच वाटेवर शंभूबाळांनाही धावणी करावी लागेल. एकदा उपजलात, जगदंब म्हणून श्वास घेतला की भोसल्यांना तो हयातभर इमानाची संगत करतो. मग पोरकंपण त्यांच्या वाटेला कधीच जात नाही. राजांनी मन बांधले. त्या पंखाखाली मायेच्या उंबऱ्यात त्यांचा जीव पोसला. तेच पंख कठोर मनाने दूर करणे भाग होते. त्याशिवाय निळ्या आभाळात भरारी झेप घेताच येत नव्हती. स्त्रीच्या राज्याचे स्वप्न रेखताना मायेच्या नात्यानं सत्य डोळ्याआड सारावेच लागते. राजांना खाजगीची नाती नसतात. नाती नसणे हेच त्यांचे दौलतीचे नाते असते. राजांनी दौलतीचे नाते निवडले. राजगड सोडण्याचा दिवस उजाडला. राजांनी स्नान आटोपून शिवलिंगपूजा बांधली. आपला महाल सोडून ते सदर चौकाकडे निघाले. राणी वशाच्या महालात त्यांच्या जाण्याच्या मोहरा धरून महिरपीआड उभ्या असलेल्या राण्या पटापट बाहेर येऊन त्यांची पायधूळ कपाळाला लावून संकोचून उभ्या राहिल्या. सईबाईंना खाजगीचा महाल येताच राजांचे पाय त्यांच्यासमोर क्षणभर घोटाळले. एकवार त्यांनी त्या रित्या महालावर नजर लावली आणि भरल्या मनाने झपाझप ते सदर चौकात आले. नेताजी, येसाजी, संभाजी, कावजी, सिदोजी थोपटे यांनी राजांना मुजरे घातले. सिदोजीराव, शंभूबाळ कुठे आहेत बघा. राजांनी आज्ञा केली. जी. म्हणत सिदोजीराव सदरेवरून धाराऊच्या दालनाकडे निघून गेले. धाराऊ बाराजांना घेऊन सिदोजीरावांच्या मागेमाग सदरेच्या उंबरठ्यापर्यंत आली. खासे राजे सदरेवर असताना बाई माणसाने सदरेवर कसे जायचे म्हणून शंभूबाळांना हात सोडून ती थांबली. पण ते कसले हट्टी! त्यांनी धाराऊचा हात पुन्हा धरून त्यांना सदरेवर ओढायला सुरुवात केली. तो काकणभरला गोंदलेला हात पाहताच राजे म्हणाले, या धाराबाई, बाराजे ऐकणार नाहीत. जी म्हणत धाराऊ सदरेवर आली.
शंभूबाळांनी पुढे येत राजांच्या पायावर मस्तक टेकवले. त्यांच्या मुंडन केलेल्या मस्तकावरचा लहानसा जिरेटोप घट्ट बसला होता. त्यावर एक हात ठेवून राजांनी त्यांना दुसऱ्या हाताने हळुवार वर उठवले. त्यांची हनुवटी तर्जनीने वर उचलून वाकून राजांनी त्यांच्या कपाळावरच्या शिवगंधावर आपले ओठ क्षणभर टेकविले. त्यांचे छोटे खांदे थोपटवीत घोगऱ्या आवाजात राजे बोलले, बाळ शंभू, मासाहेबांना मुजरा करून आलात? जी आबा, तुम्ही गड उतरलात की आम्ही आभाळात जाणार. शंभूबाळांनी हात उंच करून आभाळ दाखविले. ते कशाला? आमच्या आऊसाहेबांना मुजरा करायला. थोरल्या मासाहेब म्हणतात त्या वर गेल्यात. शंभूबाळांच्या बोलांनी सारी सदर चरकली. राजांचे डोळे सदरेला सदरेच्या बगलेला असलेल्या जिजाऊंच्या महालावर जडले. उरात कल्लोळ माजला. धाराऊ, शंभूबाळांना घ्या. निर्धाराने राजांनी बाळराजांना तोडून धाराऊच्या हाती दिले. चला मंडळी, म्हणत राजे सदर चौकाबाहेर पडू लागले. निम्मीशिम्मी फरसबंदी ते चालून गेले असतील नसतील तोच रणशिंगाच्या ललकारीसारखी मायेच्या जरबेने थबथबलेली साद सदरेच्या बाजूच्या त्यांच्या कानावर पडली. शिवबा, आमची गाठभेट न घेता चाललात? आम्हास पाठमोरे झालात? पाठीवर थाप भरभरणाऱ्या चंदी खरारा करणाऱ्या घोडेपारख्याने मागून इशारतीची साद घालताच जातिवंत अरबी घोडा भरल्या कानाने मोहरा फिरतो तसे राजे गर्रकन वळले. तरातरा चालत त्यांनी सदरपायऱ्या मागे टाकल्या. त्यांच्या केशरी टोपाला जखडलेले मोतीलक लढालढ हिंदळत होती. छातीवरच्या कवड्यांना मायेला हबके बसत होते. जिजाऊंनी डोळ्यांना डोळा भिडवताना त्यांना धीर धरत नव्हता. तडक जाऊन त्यांनी आपल्या मासाहेबांच्या सात्विक गोऱ्या पायावर आपले मस्तक विसावले. त्यांचे खांदे मायेने पकडून त्यांना उठवीत जिजाऊ बोलल्या, उठा. कोण म्हणतं आम्ही तुम्हास रोखून धरणार? भोसल्यांचा कबिला कधीच कसदिल नव्हता, असणारही नाही. सुखे जा. आमच्या शंभूराजांचे, तुमच्या दाता महाराजांचे पुरते उसने घ्या. खानाचा खात्मा करा आणि ध्यानात ठेवा, आम्ही तुमच्या परतीच्या वाटेवर नजर जोडून आहोत. घ्या. म्हणत जिजाबाईंनी धाराऊकडे पाहिले. तिने दह्याची वाटी जिजाबाईंच्या हाती दिली. जिजाबाईंनी दह्याच्या घट्ट कवड्या राजांच्या गुलाबी तळहातावर ठेवल्या. त्या ओठाआड करून राजांनी क्षणभर जिजाबाईंच्या डोळ्यात पाहिले. त्यांना वाटले भवानीची मूर्तीच मासाहेबांचे रूप घेऊन समोर खडी आहे. या, औक्षवंत व्हा. आई अंबा तुम्हास यश देणार थोर आहे. जिजाऊंनी राजांना आपल्या मिठीत घेतले. कसल्यातरी अज्ञात विजेने आपल्या उरात भाता ठासून भरला जातो असे राजांना वाटले. येतो आम्ही, म्हणत राजे मिठीतून मोकळे झाले. मासाहेब, शंभूबाळांना जपा.
गोमाजीबाबा, फिरंगोजीबाबा, सिदोजीराव तुमच्या दिमतीला मागं ठेवतो आहोत. जय भवानी.